विधानभवन परिसरातील बाहेरचे दृश्य आपण पाहतोय. एका तरुणानं झाडावर चढत आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्या काही मागण्या आहेत, यासाठी ह्या तरुणानं हे आंदोलन केलं, झाडावर चढत आंदोलन केलेलं आहे. गेल्या 1 तासापासून हा तरुण झाडावरती चढून आहे. अग्निशमक दल देखील गेल्या 1 ते 1.5 तासापासून ह्या ठिकाणी आहे आणि ह्या तरुणाची समजूत काढण्याचा प्रयत्न सध्या प्रशासनाकडून सुरू आहे. पोलीस देखील ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दाखल झालेले आहेत, बंदोबस्त आहे आणि ज्या तरुणाच्या मागण्या आहेत त्या प्रशासन पूर्ण करेल यासाठीच या तरुणाजवळ समजूत मगासपासून काढली जाते, चर्चा केली जाते. मात्र हा तरुण अजूनही झाडावरून खाली उतरलेला नाहीये आणि त्यानंतर आता अग्निशमक दलाचं एक पथक या ठिकाणी आलेलं आहे. त्यांनी क्रेनच्या साहाय्याने त्याची झाडावरून उतरवण्याचे हे प्रयत्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या जवळपास 1.5 ते 2 तासापासून हा तरुण या झाडावरती चढून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन करत आहे. प्रशासकीय अधिकारी आणि काही कर्मचारी त्याची समजूत काढण्यासाठी झाडावर चढून त्याच्या मागण्यासंदर्भात त्याला आश्वासन दिलेलं आहे. त्याच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी मनधरणी करण्याचा प्रयत्न सध्या या युवकासोबत सुरू आहेत. मात्र अजूनही या सगळ्या प्रयत्नांना यश आलेलं नाहीये. गेल्या 1.5 तासापासून हा युवक हा झाडावरती आहे आणि मागण्या मान्य करण्यासाठी तो तरुण झाडावरती चढून आपलं आंदोलन सुरू करत आहे. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. शुभम, गेल्या 1.5 तासापासून हा तरुण झाडावरती आहे, त्याच्या काही मागण्या आहेत त्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीयेत. आत्ता या क्षणाचे काय ताजे अपडेट आहेत?
त्याच्यात आपण बघू शकतो सदर इसम हा 1.5 तासांपासून ह्या वडाच्या झाडावर चढलेला आहे. विधानभवन समोरील हे झाड आहे आणि या ठिकाणी आता सरकारकडनं जे आहेत धुळे जिल्ह्याचे आमदार अनुप भैया अग्रवाल या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ते त्याच्यासोबत संवाद साधणार आहेत. त्याला आश्वासित करण्यासाठी आणि त्याची मनधरणी करण्यासाठी या ठिकाणी सरकारने जी आहे भारतीय जनता पक्षाचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसहित ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आता या क्रेनच्या मदतीने जी आहे हायड्रॉलिक क्रेन, ज्याला TTL crane म्हणतात, त्या क्रेनच्या मदतीने आपण त्याच्या जवळ हे जाताना दिसून येत आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी ते आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे स्वीय सहाय्यक आहेत आणि सोबत अग्निशमन दलाचे एक जवान आहेत जे त्या क्रेनवर काम करत असतात. असे 3 प्रतिनिधी जे आहेत या ठिकाणी वर गेलेले आहेत. आमदार अनुप भैया अग्रवाल धुळे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे आमदार हे जे आहेत या ठिकाणी आता पोहोचत आहेत. वडाच्या झाडावर चढून हे जे आंदोलन जे आहे त्यांनी केलं होतं आणि याच आंदोलनाला आता एक असं आंदोलनाचा हा एक आता मुख्य भाग आहे की सरकारकडनं एक प्रतिनिधी जो आहे, एक थेट आमदार जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत, ते त्याच्याशी बोलणार आहेत. त्याचं जे मागणं होतं ते आपण या ठिकाणी बघू शकतो, ते ऐकून घेतलेलं आहे, लिहून घेतलेलं आहे. अर्थातच त्याची 2 ते 3 मागण्या आहेत. पहिलं म्हणजे त्याचे शेती संदर्भात काही वस्तू आहेत, त्या वस्तू विक्रीसाठी जे आहेत याला या ठिकाणी दुकान हवे आहेत असं एक त्याचं मागणं आहे. दुसरं म्हणजे एक कुठली तरी त्याची फाईल आहे जी 10 ते 11 वर्षांपासून जी आहे ती प्रलंबित आहे आणि त्यावर कुठलीही हालचाल होताना दिसून येत नाही. अशा मागण्यांकरिता तो या ठिकाणी चढलेला आहे, झाडावर चढून आपलं आंदोलन करत आहे. संपूर्ण सरकारचं, संपूर्ण राज्याचं लक्ष वेधण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी यांनी केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने मागील 1.5 तासांपासून जो आहे तो या ठिकाणी सर्व सरकारला, यंत्रणेला या ठिकाणी कळलेलं आहे, सर्व माध्यम प्रतिनिधी या ठिकाणी देखील पोहोचले होते. आणि त्यानंतर आता ही नवीन घडामोड ज्यामध्ये आमदार अनुप भैया अग्रवाल या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्याच्याशी संवाद ते काही साधणार आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी आता वरती झाडाच्या दिशेने सुद्धा बघितलं तर शिडीच्या साहाय्याने सरकारकडनं एक प्रतिनिधी आणि अग्निशमन दलाचा एक जवान या ठिकाणी होता, एक स्वतः तो त्या ठिकाणी होता. आणि आता आपण बघू शकतो आमदार जे आहेत त्याच्याशी संवाद साधताना दिसून येत आहेत, हातवारे होत आहेत. ते जे निवेदन जे आहे ते त्याला दाखवण्याचा प्रयत्न जे आहेत अनुप भैया करताना आपल्याला दिसून येत आहेत. कुठेतरी मनधरणी तशी जी आहे ती सुरू आहे या ठिकाणी, त्याला समजूत घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि कुठेतरी हे आंदोलन आता या ठिकाणी थांबताना आपल्याला दिसून येईल. खरं तर हा व्यक्ती नेमका कुठून आलेला आहे हे याची शोध लागला आहे, त्याचं नाव समजलेलं आहे. बीड जिल्ह्याचा तो रहिवासी आहे, बीड जिल्ह्यावरनं तो या ठिकाणी आलेला आहे. नेमका तो या झाडावर कधी चढला याचा शोध घेण्याचा ज्यावेळेस प्रयत्न आला तरी कुठेतरी प्राथमिक अशी माहिती मिळत आहे की हा व्यक्ती जो आहे पहाटेच्या सुमारासच या झाडावर चढला होता आणि मात्र 9:30च्या नंतर या ठिकाणी त्याच्याकडे लक्ष जे आहे ते सर्वांचं गेलं होतं आणि त्यानंतरच ती खळबळ माजली की झाडावर एक व्यक्ती चढून आंदोलन करत आहे आणि विधान भवन मध्ये देखील ही बातमी जी आहे वाऱ्यासारखी पसरली आणि त्यानंतर सर्वजण या ठिकाणी जमा झालेले आहेत. अर्थातच तेजस बघू शकतो एक असं आंदोलन जे त्याच्या जीवावर देखील बेतू शकतं, समजा त्याचा पाय सरकला किंवा कुठलीही घटना या ठिकाणी घडू शकते. या ठिकाणी खाली देखील आपण बघू शकतो, खाली जाळी मागील 1 तासांपासून हे पोलीस प्रशासन आणि दंगल नियंत्रण पथक आणि कमांडो जे आहेत या ठिकाणी पकडून आहेत की समजा त्यांनी उडी टाकली किंवा त्याला पाय घसरला तर त्याला कुठलाही त्रास तो थेट पडू नये यासाठी ही जाळी देखील या ठिकाणी जी आहे सुरक्षा जाळी या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याच्या हातात जो आहे भारतीय आपल्या भारत देशाचा झेंडा जो आहे तो देखील या ठिकाणी दिसून येत होता. अनुप भैया अग्रवाल यांच्या संवादाला कुठेतरी यश आलं आहे का हे म्हणण्यास आता हरकत नाही. त्यांनी अर्धा तासापासून तो एकाच ठिकाणी बसून होता आणि मात्र आता त्यांनी आहे हालचाल त्याची बदललेली आहे, कदाचित तो खाली येतोय असे संकेत जे आहेत ते दिसून येत आहेत. अर्थातच शिडीच्या साहाय्याने तो खाली येणार अशा पद्धतीने काहीसं चित्र जे आहे या ठिकाणी बनलेलं आहे. मोठी यंत्रणा जी आहे या मागील 1.5 तासापासून या व्यक्तीच्या मागे लागली होती आणि आपण बघू शकतो अनुप भैया अग्रवाल यांच्या हे या ठिकाणी प्रतिनिधी आले सरकारमधून आणि त्यांच्या बोलण्याला कुठेतरी यश मिळालेलं आहे. सदर व्यक्ती जो आहे तो या ठिकाणी आपल्याला खाली येताना आता दिसून येत आहे. शिडीच्या साहाय्याने तो स्वतः जो आहे खाली येताना आपल्याला दिसून येत आहे. तेजस, एक मोठी घडामोड मागील सुरू होतं आणि या ठिकाणी ईश्वर शिवाजी शिंदे हा व्यक्ती जो आहे तो खाली येताना दिसून येत आहे.
अगदी शुभम, अगदी अगदी पूर्ण करा.
तो खाली आल्यानंतर नेमकं त्याचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेण्याचा प्रयत्न आपण तर करू, मात्र इथून पुढे त्याला पोलीस जे आहेत ते नेमकं कुठे घेऊन जातात, त्याला उपचारासाठी घेऊन जात आहेत की पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात की कुठे घेऊन जातात हे देखील पाहणं आता महत्वाचं असणार आहे. तेजस, सदर व्यक्ती खाली येत आहे. एक अग्निशमन दलाचा जवान पुढे आहे, एक मागे आहे आणि एकीकडे अनुप भैया अग्रवाल हे देखील आता क्रेनच्या सहाय्याने त्यांची देखील मुवमेंट झालेली आहे. ते आता खाली येत आहेत. कुठेतरी त्यांच्या बोलण्याला यश आलेलं आहे. सदर व्यक्ती हा काही मिनिटातच त्यांच्या म्हणण्यानुसार राजी झालेला आहे आणि खाली येताना आपल्याला दिसून येत आहे. तेजस.
अगदी शुभम, सोबतच राहा. ही दृश्य आपण पाहतोय. अनुप अग्रवाल यांनी या तरुणाजवळ संवाद साधलेला आहे, चर्चा केलेली आहे आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर ह्या तरुणानं आपलं आंदोलन तुर्तास स्थगित केलेलं आहे. हा तरुण आता हळूहळू झाडावरून खाली येतोय. गेल्या 2 तासापासून ह्या तरुणाचं ह्या झाडावरती चढून आंदोलन सुरू होतं आणि अखेर आमदार अनुप अग्रवाल हे या तरुणाजवळ संवाद साधण्यासाठी गेले. त्यांच्या साहाय्याने त्यांनी संवाद साधला. त्याच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्या मागण्यांची पूर्तता केली असेल म्हणूनच या तरुणानं आपलं आंदोलन स्थगित केलेलं आहे. मात्र खाली आल्यानंतर नेमकी आपली काय प्रतिक्रिया त्याची असेल, कशासाठी हे आंदोलन करण्यात आलं आणि प्रशासनाविरोधातला हा रोष नेमका का आहे, या सगळ्याबाबत प्रतिक्रिया देखील देण्याची शक्यता आहे. त्यामुळे या तरुणानं नेमकं आंदोलन का केलेलं आहे, हातामध्ये तिरंगा घेऊन गेल्या 2 तासापासून हा तरुण या झाडावरती चढून आंदोलन करत होता आणि अखेर तो आता खाली आलेला आहे. अनुप अग्रवाल यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलेलं आहे. 2 तासापासून हा तरुण आंदोलन करत आहे. काही प्रलंबित मागण्या आहेत, त्या मागण्या घेऊन या तरुणानं 2 तासापासून झाडावरती चढून या आंदोलनाला सुरुवात केलेली होती. अखेर अनुप अग्रवाल हे या ठिकाणी आले, त्यांनी क्रेनच्या साहाय्यानं ह्या तरुणाजवळ संवाद साधलेला आहे, चर्चा केलेली आहे आणि ज्या काही त्या तरुणाच्या मागण्या आहेत त्या देखील त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत. त्या मागण्यांची पूर्तता त्यांनी केली आणि त्यानंतर आता हा तरुण खाली आलेला आहे. हातामध्ये तिरंगा घेऊन हा तरुण खाली आला.
जैसे नीचे आएगा पूरा झूम आउट कर, पूरा झूम आउट कर, पूरा झूम आउट कर, पूरा आउट आउट आउट, पूरा आउट कर, पूरा. तेजस, आपण बघू शकतो या ठिकाणी सदर इस्माला खाली आणण्यात आलेलं आहे. जय जवान जय किसान अशी घोषणा जी आहे ती देखील त्याच्याकडनं देण्यात येत आहे. त्यांनी काहीतरी बोलण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न केला होता, काहीतरी सांगण्याचा, काहीतरी बोलण्याचा तो प्रयत्न शिड्यांवरनं करत होता. सदर व्यक्तीला खाली जे आहे ते गेले आणलेलं आहे आणि आता आपण बघू शकतो पोलीस जे आहेत ते त्याला घेऊन जात आहेत, थेट त्याला गाडीमध्ये बसवत आहेत. पोलीस जे आहेत, मोठा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी होता आणि त्याला कोणाशी बोलू नाही दिलेला आहे. त्याची प्रतिक्रिया जी आहे ती घेण्यास जी आहे या ठिकाणी पोलिसांनी रोखलेला आहे. या ठिकाणी बघू शकतो की त्याला गाडीमध्ये टाकलेलं आहे आणि त्याला आता घेऊन जात आहेत. या ठिकाणी तेजस, याला गाडीमधनं घेऊन गेलेला आहे. कुठेतरी अनुप भैया अग्रवाल यांनी जे क्रेनवर गेले होते आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला होता, त्याला आता यश मिळालेलं आहे. थेट इसम जो किती वेळपासूनचा बसून होता झाडावर वडाच्या, त्याला खाली आणण्यात यश मिळालेलं आहे आणि आता त्याला मुंबई पोलिसांनी जे आहे गाडीमध्ये बसून त्याला घेऊन जात आहेत. त्याच्यासोबत
अगदी शुभम, हा तरुण खाली उतरलेला आहे. आंदोलकाला झाडावरून खाली उतरवण्यामध्ये यश आलेलं आहे. आंदोलकाकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे आणि या तरुणाला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. शुभम, नेमकी काय त्याच्या मागण्या होत्या? त्या मागण्या तर आमदार महोदय यांनी चर्चा ऐकून घेतल्या, त्याच्या मागण्यांची पूर्तता केलेली आहे. नेमक्या मागण्या काय होत्या? आमदार महोदयांनी या सगळ्याबाबतची काही प्रतिक्रिया दिली आहे का?
अर्थातच तेजस, प्रतिक्रिया जी आहे ती घेण्याचा आपण प्रयत्न या ठिकाणी करत आहोत, कारण की गाडी जी आहे पोलिसांची त्या ठिकाणी आपण होतो. त्यांनी 2 ते 3 मागण्या ज्या आहेत ते त्याच्या दिल्या होत्या आणि त्याच्या मागण्यानुसार त्याची काही
तो इंजिनियर आहे, त्याच्या एकूण 18 मागण्या आहेत. त्याला वरती जाऊन समजवलं, त्याला सांगितलं का तुम्ही खाली या, आपण सोबत मुख्यमंत्री अजितदादांकडे जाऊ आणि तुमच्या ज्या पण मागण्या आहेत तिथं आपण चर्चा करू.
पुढारी थोड़ा थोड़ा नीचे लेना, ला मैं पकड़ पकड़।
झाडावर चढून आपण जे आपल्या अडचणी आहेत त्या सोडवल्या जाणार नाही, आपण खाली या. तर त्यांनी माझं ऐकलं, त्याला आता मध्ये घेऊन जाऊ. अजितदादा आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालायचं त्या ठिकाणी मी प्रयत्न करतोय.
अबे अभी तो नीचे कर.
आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आदरणीय जयकुमार भाऊंनाही मी फोन केला आहे, तेही या ठिकाणी येत आहेत.
सर हिंदी में बता दीजिए सर, क्या मांगे हैं?
सर हिंदी में बता दीजिए, आज दोपहर गए थे मिलने, क्या मांगे थी उनकी, कैसे आपने मनाया उन्हें?
नाही, प्रशासनाचा फेल्युअर नाही म्हणता येणार. आता कोणता एखादा व्यक्ती आला आणि तो चुपचापपणे झाडावर चढला, प्रशासनाने पूर्ण यंत्रणा या ठिकाणी लावलेली आपण बघितलीच असेल आणि प्रशासनाने.
किधर मागे जगह है क्या मागे?
आमदारांकडून आंदोलकाची यशस्वी मनधरणी झाल्यानंतर हे आंदोलन त्याचं स्थगित करण्यात आलेलं आहे. अनुप अग्रवाल यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि साधारणतः या तरुणाचे 18 मागण्या आहेत, ज्या 18 मागण्या अनुप अग्रवाल यांनी ऐकून घेतलेल्या आहेत. त्यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकत होतो. जी काही मागण्या आहेत त्या मागण्यांची पूर्तता करू असंही अनुप अग्रवाल यांनी म्हटलेलं आहे. गेल्या 1.5 तासापासून ह्या तरुणाचं आंदोलन सुरू होतं, ते अखेर स्थगित करण्यामध्ये अनुप अग्रवाल यांना यश आलेलं आहे.